तुम्ही कधी महाराष्ट्रीयन झणझणीत असा हिरव्या मिरचीचा ठेचा खाल्लाय का? चपातीसोबत, भाकरीसोबत हा हिरव्या मिरचीचा ठेचा चवीला खूप छान लागतो. तर याच ठेच्यापासून आपण एक पनीरची नवीन रेसिपी बनवणार आहोत. पनीर तर खायचे, परंतु जास्त मसालेदार नको किंवा मग डाएटसाठी असं हे पनीर तुम्ही बनवू शकता. नमस्कार, मी सोनाली, Veg Nonveg Tadka या चॅनलवरती आपलं मनपूर्वक स्वागत करते. आज मी तुम्हाला ठेचा पनीर बनवून दाखवणार आहे. ठेचा पनीर बनवण्याकरता आपल्याला सुरुवातीला ठेचा बनवून घ्यायचा आहे. त्याकरता बघा इथे मी एकदम कमी तिखट मिरच्या घेतल्यात, साधारण 9 ते 10 मिरच्या घेतल्यात. स्वच्छ पाण्याने धुवून इथे दाखवल्याप्रमाणे अशा कट करून घ्यायच्या. अर्धा चमचा जिरे घेतलेत, त्यासोबत 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या आणि थोडीशी कोथिंबीर घेतली. आता या प्लेटमध्ये साधारण 400 ग्रॅम एवढं पनीर घेतलं आहे. ते इथे दाखवल्याप्रमाणे आयताकृतीमध्ये कट करून घेतलं आहे. मी थोडंसं जाडच पनीर कापून घेतलं आहे. तुम्हाला जर अजून पातळ कापायचं असेल तर कापू शकता. आता गॅसवरती पॅनमध्ये हिरव्या मिरच्या टाकून चांगल्या भाजून घ्यायच्यात. मिरच्यांसोबतच लसूण देखील घालायचा. आता हे दोन्ही साहित्य आपल्याला चांगलं असं डाग येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. सुरुवातीलाच यामध्ये तेल घालायचं नाही, छान असं यावरती डाग येईपर्यंत भाजून घ्यायचं. त्यानंतर कोथिंबीर घालायची आणि अशी मधोमध थोडीशी जागा करायची. यामध्ये आता अर्धा चमचा तेल घालायचं. आपण बघा सुरुवातीला हा मिरचीचा ठेचा बनवून घेतोय. आता ह्या तेलावरती घेतलेलं सर्व जिरं घालून घ्यायचं आणि छान असं जिरं फुलेपर्यंत परतून घ्यायचं. त्यानंतर हे सर्व साहित्य तेलामध्ये छान असं परतवून घ्यायचं. यामुळे हा ठेचा एकदम असा खरपूस लागतो. आता थंड झाल्यावर मिक्सरच्या भांड्यात हे सर्व साहित्य घालून घ्यायचं. यासोबत चवीनुसार मीठ यामध्ये घालायचं. आता मिक्सरचं झाकण लावून थोडासा असा जाडसर ठेचा वाटून घ्यायचा. जर तुमच्याकडे खलबत्ता असेल तर त्यामध्ये हा ठेचा कुटून घेऊ शकता. आता ह्या पनीरला एकदम चिमूटभर असं मीठ लावून घ्यायचं, म्हणजे हे पनीर आळणी लागत नाही. यासोबत तुम्ही हळद देखील घालू शकता. चांगलं मीठ सर्व पनीरला चोळून घ्यायचं. यानंतर आता जो आपण हिरव्या मिरचीचा ठेचा बनवला होता तो या पनीरच्या स्लाइसला लावून घ्यायचा. आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त पनीरमध्ये ठेचा तुम्ही भरू शकता. एकदम कमी तिखट मिरच्यांचा हा ठेचा मी बनवलेला आहे, त्यामुळे थोडासा जास्तसुद्धा यामध्ये भरू शकता. तर वरून दुसऱ्या पनीरचा स्लाइस लावून घ्यायचं. तर सेम पद्धतीने अजून एक पनीरचं तुम्हाला मी बनवून दाखवते. तर इथे दाखवल्याप्रमाणे एक पनीरचं स्लाइस घ्यायचं, त्यावरती हा ठेचा भरायचा आणि त्यानंतर अजून एक पनीरचं स्लाइस घेऊन त्यावरती हे ठेवून घ्यायचं. थोडंसं प्रेस करायचं म्हणजे हे व्यवस्थित चिटकलं जातं. साईडला थोडाफार ठेचा बाहेर आला असेल तर तुम्ही काढू शकता किंवा नाही काढला तरी चालेल. सेम पद्धतीने सर्व पनीरमध्ये हा ठेचा भरून घेतला आहे.
आता गॅसवरती एक पॅन ठेवून घेतला आहे. तुमच्याकडे पॅन नसेल तर तुम्ही तवा देखील ठेवू शकता. त्यामध्ये आता एक चमचाभर बटर घालायचं. सुरुवातीला गॅसची फ्लेम कमीच ठेवायची, कारण बटर हे लवकर जळतं. बटर थोडंसं वितळल्यानंतर पनीरमध्ये ठेचा भरून केलेले जे स्लाइस आहेत ते यावरती घालायचे. आता हे पनीर आपल्याला सर्व बाजूनी गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत बटरमध्ये छान असं परतून घ्यायचे. हे असं पनीर चवीला खूप छान लागतं, त्यामुळे तुम्ही नक्कीच बनवून पहा. पनीरच्या खूप वेगवेगळ्या रेसिपी मी चॅनलवरती अपलोड केलेल्या आहे. पाहायच्या असतील तर लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. तर बघा, एका साईडने साधारण 2 ते 3 मिनिट मंद गॅसवरती पनीर परतून घेतलं. त्यानंतर इथे दाखवल्याप्रमाणे पलटून घ्यायचं आणि आता दुसऱ्या साईडने देखील 2 ते 3 मिनिट पनीर परतून घेऊयात. हे असं पनीर बनवायला फक्त 9 ते 10 मिनिट लागतात, त्यामुळे नक्कीच तुम्ही हे बनवून पहा. तुम्हाला जर जास्त तिखट खायला आवडत असेल तर हा ठेचा तुम्ही तिखट मिरच्यांचा सुद्धा बनवू शकता. तसेच या पनीरला सर्व साईडने बाहेरून सुद्धा हा ठेचा लावून तुम्ही असं या बटरमध्ये परतून घेऊ शकता. तर बघा, एकदम मंद गॅसवरती दोन्ही साईडने असं गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत पनीर छान असं परतून घेतलंय. आता पनीरच्या ह्या ज्या साईडच्या छोट्या छोट्या कडा आहेत त्या देखील आपल्याला गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत परतून घ्यायच्यात. आधी चॅनलवरती बघा, मी पनीरच्या पनीर बटर मसाला, चिली पनीर, पालक पनीर, मटर पनीर अशा खूप रेसिपीज मी अपलोड केलेल्या आहेत. तर बघा, अगदी 7 ते 8 मिनिटात हे पनीर सर्व बाजूने गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत परतून घेतलंय. आता हे पनीर आपण काढून घेऊयात. हे पनीर चवीला खूप चटपटीत आणि मस्त असं स्पायसी लागतं, त्यामुळे तुम्ही नक्कीच बनवून पहा. करायलाही वेळ जास्त लागत नाही. रेसिपी कशी वाटली कमेंट करून कळवा आणि जर आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.